युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकीन. परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही.
राज्यातील महायुती व महाविकास आघाडीत तीन पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. मात्र स्थानिक पातळीवर एकमेकांविरुद्ध लढणाऱ्या नेत्यांनाही युती किंवा आघाडी धर्म पाळायचा, वरिष्ठांचा आदेश पाळायचा म्हणून जुळवून घ्यावं लागतंय. त्यामुळे बड्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून नेते मंडळी स्थानिक नेत्यांना कधी प्रेमानं तर कधी इशारा देऊन महायुती व आघाडी धर्म पाळण्याचं सांगतायत. त्यातच अजित पवार यांनी मावळ मतदारसंघात राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्यांना गर्भित इशाराच दिलाय. यावेळी यातून दुसऱ्यांचं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी सज्जड दम भरलाय. तसंच त्या दिवशी मी अण्णा बनसोडे यांच्या मुलीच्या लग्नाला गेलो. त्यावेळी श्रीरंग बारणे यांच्या विरोधी उमेदवार असणारे संजोग वाघेरे लक्ष देऊन उभे होते. मी स्टेजवर गेलो आणि गड्याने माझे पायच धरले, फोटो काढला आणि दादांनी आशीर्वाद दिले असा प्रचार केला. पण मी एकदा शब्द दिला की कोणाच्या बापाचं ऐकत नाही, मी मॅच फिक्सिंग करत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधील प्रत्येकाला मला सर्वांना सांगायचंय, आपल्याला व्यवस्थित काम करायचंय. राष्ट्रवादीचा कोणी दगाफटका केलेला मी सहन करणार नाही, अशा शब्दात अजित पवारांनी नाराज असलेल्या महायुतीमधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना इशाराच दिलाय.
परवाच मी त्या अण्णा बनसोडेच्या लग्नाला गेलो. मला झाला होता उशीर, 11 वाजले होते. अण्णा बनसोडेच्या नाही, त्याच्या लेकीच्या लग्नाला गेलो. अण्णा माझा आमदार असल्यामुळे अण्णा म्हटला, काही झालं तर दादा किती उशीर होऊ द्या, तुम्ही या. मला उशीर झाला, मी तिथं गेलो. हे श्रीरंगाप्पाच्या विरोधातला खास उमेदवार लक्ष ठेवूनच बसलेला होता. आला की पट्ट्याने माझ्या पायाला नमस्कार केला. तोपर्यंत कुणाला तरी त्यानं फोटो काढायला दाखवला की लगेच सोशल मीडियाला दादांनी आशीर्वाद दिले. म्हणजे कशाचे आशीर्वाद दिले? काय तुम्ही लोकांना काही बनवा बनवी करता काय? त्यामध्ये आम्ही महायुतीच्या वतीनं लढतोय. माझी भूमिका स्पष्ट असते. मी एकदा निर्णय घेतल्यानंतर कुणाच्या बापाचं ऐकत नाही. त्या संदर्भामध्ये त्याच उमेदवाराचं इमादे इद्वारे काम करतो. मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं नाही.
एकदा तिकीट देताना दहा दहा विचार करतो, पण तिकीट दिल्यानंतर त्याच्याकरता निवडून आणायला माझं सर्वस्व पणाला लावतो. त्याच्यामुळे ही नौटंकी चाललेली आहे ना, त्याला काही अर्थ नाही. आपल्याला श्रीरंगप्पा बारणेंना तिसऱ्यांदा इजाबिजा झालंय, आता तिजा करायचंय, तिसऱ्यांदा पार्लमेंटमध्ये पाठवायचंच, हा निश्चय घेऊन आपण आज इथनं उठायचं आहे. माझी दुसरी एक गोष्ट आहे, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इथं ताकद आहे. बाकीचे आमचा सुनील असेल, आमचा बापू असेल, आमचा गणेश असेल, बबनराव असतील, इतर सगळे सगळे बाबूराव असतील, बाकीचे सगळे कार्यकर्ते, गणेशप्पा असेल, सगळे काम करतायत. पण खालची टीम जरा गडबड करतीये, त्यामध्ये मला हे चालणार नाही. सोशल मीडियाच्या निमित्तानं तुम्ही जे काही करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. सुनीलनं तर नुसतं सांगितलं आम्ही बघू, परंतु मी त्याचं कामच करून टाकीन. परत माझ्याकडं त्याला फुरसत नाही. आपला उमेदवार महायुतीचा श्रीरंगप्पा बारणे धनुष्यबाण, त्याशिवाय दुसरा काही आपल्या पुढे पर्याय नाही.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, मावळ.